करप्शन खूप हाय लेवलवर आहे. अतिक्रमण भरपूर होतं, ट्रॅफिक पोलीसवाले फाईन्स पण मारतात, पण एवढा फाईन जातो कुठे तो समजत नाही.
पॉलिटिशियनलाच ती अकाउंटेबिलिटी घ्यायला पाहिजे, कारण तो आपला प्रतिनिधी.
सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे पुण्यातली वाहतूक यंत्रणा, ज्याच्याकडे इतके वर्ष दुर्लक्ष केलं आहे. जमीन उपलब्ध आहे की पुणे पाहिजे तेवढं वाढवू शकतं, फक्त त्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे.
ते निवडून कसे येणार ह्याच्यातच जर अडकलेले असतील तर ते काम कधी करणार?
रस्त्यावरती जे फेरीवाले आहेत त्याच्यावरती कुठेतरी कंट्रोल ठेवला पाहिजे.
नमस्कार, मी ऋतुजा, Digital Ranshing मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, गेल्या 5-6 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत, त्यामुळे लोकांचं, नागरिकांचं म्हणणं ऐकायला लोकप्रतिनिधी नाही आहेत. तर लोकप्रतिनिधी निवडून जाणं हे किती महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे नागरिकांना पुण्यामध्ये किती समस्या भेडसावत आहेत, त्यांच्या नागरिकांच्या काय काय समस्या आहेत, हे आज आपण आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आधीचं पुणे कसं होतं आणि आत्ताचं पुणे कसं आहे, काय सुधारणा झाल्या पाहिजेत, या आणि यासारख्या टॉपिकवर आज आपण लोकांशी चर्चा करणार आहोत. नाव काय तुझं?
ओमकार कुंभार.
ओके, पुण्याचा आहेस प्रॉपर?
हो, पुण्यातलाच.
ओके, काय समस्या जाणवतात तुला पुण्यामध्ये दररोज जगताना?
सर्वात जास्त रोड, ट्रॅफिक आहेच, भरपूर सारे रस्त्याचं एक प्रॉब्लेम आहे.
ट्रॅफिक.
आणि जर म्हणायचं झालं तर इथं करप्शन खूप हाय लेवलवर आहे आणि आम नागरिकच्या समस्या कोण ऐकून घेणाऱ्यातलं नाही आहे ना. मीडिया सपोर्ट चांगला भेटतो ना, म्हणजे जेवढे पण आपले आहेत गव्हर्नमेंट सर्वंट्स त्यांचेही नाही एवढा खास सपोर्ट.
बरं.
सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे पुण्यातली वाहतूक यंत्रणा, ज्याच्याकडे इतके वर्ष दुर्लक्ष केलं आहे. पण आता बघूयात मेट्रो झाल्यानंतर काय फरक पडतोय, काय बदल होतोय, बघूयात आपण, काहीतरी होऊ शकेल त्यातून.
सगळंच आहे, म्हणजे ट्रॅफिक आहे, प्रदूषण आहे, खड्डे आहेत रस्त्यावर.
तुम्हाला काय वाटतं, पुण्यामध्ये आता शहरीकरणामध्ये काय समस्या आहेत? म्हणजे पाण्याची समस्या झालं, ड्रेनेज सिस्टीम, अशा काय समस्या भेडसावतात एक नागरिक म्हणून पुण्यात?
हां, नागरिक म्हणून या मी बघतो कसे राहतात, आईबाबा आणि भाऊ पण आहे.
ओके, हां. हां.
ट्रॅफिक, स्ट्रीट सेफ्टी.
हं. हं, हं.
आत्ता बाबांना मागील काही वर्षात दोनदा स्ट्रीटवर अपघात झाला, नाहीतर त्यांचं अगदी सगळं चांगलं चाललं होतं, पण स्ट्रीट सेफ्टी नाही आपल्याकडे.
बरं. हं, हं, हं.
आमचं घर इथे 100 मीटरवर आहे, पण त्यांना हात धरून आणायला लागतं, कारण स्ट्रीटवरती कसं चालवतात लोक.
हं, हं.
तर पहिली गोष्ट ती.
बरोबर, बरोबर. हं.
आणि दुसरी गोष्ट, अनेक अशा रस्ते आहेत जसं प्रभात रोड, तिथे असं ग्रिडलॉक होतो, कोणीच नीट चालवत नाही, घुसाघुशी किंवा सगळंच ग्रिडलॉक.
हं, हं, हं. हं. हां, हां. हं, हं. हं, हं.
आता त्याचं सगळंच म्हणजे पोलीस हवा, ट्रॅफिक लाईट हवी, अवेअरनेस हवा लोकांना.
हं. हं.
तर हे सगळं जर केलं तर फार फरक पडेल.
आणि तू ज्या समस्या सांगितल्यात त्या समस्या ऐकून घ्यायलाच कोणी नाही आहे, कारण 5-6 वर्ष महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्याच नाहीत. तर लोकप्रतिनिधी निवडून जाणं किती महत्त्वाचं आहे, काय वाटतंय?
लोकप्रतिनिधी निवडून गेला तर पाहिजेच, कारण का कसं असतं, नगराचा जर विकास करायचा आहे तर आपला नगरसेवक आहे. म्हणजे ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे किंवा ज्या नगराच्या निवडणुका असतात, नगरसेवकाच्या, संयुक्त राज्य संस्थेच्या ह्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या थ्रू आपण ज्यावेळेस नगरसेवकापर्यंत जातो तो तिथल्या तिथल्या एरियाचा जो कारभार आहे तो बघू शकतो.
तो बघतो, बरोबर.
आता एक सर्वात भारी उदाहरण देतो. आमचा प्रभाग क्रमांक 31 आहे कर्वेनगर. तिथे आमच्या इथं राजाभाऊ बराटे म्हणून येतात निवडून रेग्युलरली आणि आम्ही पण त्यांना सपोर्ट करतो.
बरोबर. हां हां.
आमच्या इथे ना एक प्रॉब्लेम होती की आमच्या ज्या लेन आहे, आमची जी लेन आहे तिथे ह्याची ड्रेनेज सिस्टीम नव्हती प्रॉपर. तर त्यांनी ती नगरसेवकाच्या निवडणुकीच्या काही वर्षांपूर्वीच त्याचं म्हणजे करून दिलेलं होतं.
नीट करून हां हां हां.
तर त्याच्यानंतर काहीच कार्य झालेलं नाही आहे.
हम्म, हम्म.
इव्हन म्हणजे म्हणजे अतिक्रमण भरपूर होतं, ट्रॅफिक पोलीसवाले फाईन्स पण मारतात, पण एवढा फाईन जातो कुठे तो समजत नाही.
हम्म.
आणि मेन रस्त्याचं काम झालेलं नाही.
हम्म, हम्म. हम्म.
आपण एवढा फाईन भरतो, एवढं टॅक्स पे करतो.
हम्म.
आत्ताच मी नवीन गाडी घेतली, त्याच्यासाठी सुद्धा आपण RTOला एवढा टॅक्स भरलेला आहे, तरी सुद्धा काही त्याच्यावरती सोल्युशन भेटलेलं नाही आहे.
हम्म. बरोबर. गेल्या 5-6 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत, तर मग हे लोकशाहीसाठी तुम्हाला वाटतंय का की बाधक आहे? कारण आपण लोकप्रतिनिधीच निवडून देत नाही आपले, तर मग शहराचा विकास कसा होणार, काय सांगाल?
नाही, शहराचा विकास हा होतच असतो. फक्त फरक एवढाच होता की इलेक्शन का नाही झालं ह्याच्या मागचं तुम्ही जर लिगल किंवा टेक्निकल जर कारण बघितलं तर त्याच्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की आपल्या SC OBC reservation याच्याबद्दल कोर्टामध्ये काही गोष्टी पेंडिंगमध्ये होत्या.
हम्म. हम्म. OBC आरक्षण. हम्म.
आता त्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर आता कोर्टाने सांगितलं की बा 30 जानेवारीच्या आतमध्ये इलेक्शन घ्या, तेव्हा 30 जानेवारीच्या आतमध्ये पुण्यामध्ये नक्की इलेक्शन होऊन जातील.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा शेवटी नागरिकावर असा परिणाम होतो की जे कामं व्हायला पाहिजेत ती होत नाहीत नीट, कारण ते हे सगळं साधण्यातच त्यांचा वेळ जातो.
ते होत नाहीत, बरोबर.
आणि जी कामं आता आमचं काही एक कोर्टातही चाललं आहे, तिथे कधी जज नाही तर कधी स्टेनो नाही तर कधी हे नाही तर कधी ते नाही.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
आता ह्याचा अकाउंटेबिलिटी शेवटी कोण, शेवटी म्हटलं की पॉलिटिशियनलाच ती अकाउंटेबिलिटी घ्यायला पाहिजे, कारण तो आपला प्रतिनिधी.
हम्म, हम्म. बरोबर.
आता ते निवडून कसे येणार ह्याच्यातच जर अडकलेले असतील तर ते काम कधी करणार? पुढची अकाउंटेबिलिटी वगैरे ते सगळं व्हायचं कसं?
राहणार नाही. ओके.
यातून आता नगरसेवक व्हायला पाहिजेत ना, म्हणजे लक्ष देईल सगळ्यांकडं.
हम्म.
फक्त अधिकारी मेन हे हां, लोकमध्ये बरोबर पाहिजेत.
हे करून उपयोग नाही. हम्म. हम्म.
अरे हां, एक माझा मी कोथरूडला कोण आहे नगरसेवक, तिथं जाय, लगेच काम होईल असं.
हम्म. हम्म, हम्म,
आता ते अजून इलेक्शन झाल्यानंतर ते प्रॉब्लेम आहे.
हम्म. बरं.
काय.
खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. कारण ते झाले तर त्यांच्यापर्यंत नागरिक जाऊन सांगू शकतात की अरे हे लवकर करा म्हणून.
हम्म.
आता कोणाला सांगणार आम्ही?
हम्म, हम्म. बरोबर.
कोणीच नाही सांगायला आता. लवकरात व्हाव्या कामं, सगळी व्यवस्थित व्हावी.
तुम्ही आधी पुण्यात यायचात?
मी येतो, रेग्युलरली येतो, राहत नाही.
ओके. काय बदल काय झालेत आधीचं पुणे, आत्ताचं पुणे, मोस्टली कोविड नंतर काय सांगाल?
ट्रॅफिकचंच म्हणायचं, पण असं चांगले बदलही आहेत. आता मेट्रो वगैरे झाली आहे, चांगलं आहे तसं असं.
आधीच्या पुण्यामध्ये ठराविक लाईफस्टाईल होती, आता पुण्याची लाईफस्टाईल पूर्ण बदललेली आहे. बाहेरचे विद्यार्थी आलेले आहेत, नोकरदार आलेले आहेत, त्यामुळे खूप फरक पडलेला आहे. आणि पूर्वीचं पुणे शांत होतं, आता थोडं नाईट लाईफ वगैरेमुळे त्यामुळे पूर्ण लाईफस्टाईल चेंज झालेलं आहे. इन्कम प्रोफाईल वाढलेला आहे, बऱ्याचशा गोष्टी हा बदल घडलेला आहे म्हणजे. आणि वाहतुकीची समस्या बिकट होत चाललेली आहे, पॉप्युलेशन वाढलेलं आहे, पाण्याचा सप्लाय तसा कमीच आहे म्हणजे पुण्याला. बाकी गोष्टी आहेत म्हणजे पुण्याला कसं एक स्कोप आहे की बाबा त्याला चारी दिशेने वाढलेला स्कोप आहे.
स्कोप आहे, हो.
इथं मुंबईसारखं नाही आहे की बाबा तिथं टुवर्ड्स पुण्याच वाढू शकतं, पण पुण्याला कसं चारी बाजूने तुम्हाला एवढी भरपूर जमीन उपलब्ध आहे की पुणे पाहिजे तेवढं वाढवू शकतं, फक्त त्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे.
ब्लॉक होत.
कारण लोकसंख्या जशी वाढेल तशा तशा ह्या समस्या वाढतच जाणार आहेत, शहरीकरण हे होतच राहणार आहे, त्याच्यावरती कुणाचाच कंट्रोल राहू शकत नाही, कारण शेतीपासून लोक बाहेर बाजूला गेलेले आहेत आणि प्रत्येकजण रोजगाराच्या साठी शहरामध्ये येत आहे आणि हे होत राहणार आहे. ह्याच्यामध्ये फक्त प्रॉपर नियोजन. कधी कधी असं वाटतं की मग ह्या नियोजन शून्य जर लोकसंख्या वाढत गेली, नियोजन शून्य जर कारभार चालला तर ह्याला कोणाचाच कंट्रोल राहणार नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत, सामाजिक सलोखा राहत नाही, त्याच्यामुळं परप्रांतीय येतात, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये. कारण आता त्याच्या राजकारणावरती एवढी चर्चा करण्यात अर्थ नाही, असं आहे.
आधीचं पुणे म्हणजे आमच्या लहानपणीचं पुणे अतिशय सुंदर होतं, पंखे पण लागायचे नाही. आता AC शिवाय तुम्ही राहू शकत नाही उन्हाळ्यामध्ये. केवढे खूप बदललं आहे, सगळंच बदललं आहे. म्हणजे सगळंच पुणंच नाही, सगळीकडेच बदल झालेले आहेत सगळे. त्याला काही कोणी करू शकत नाही, पण त्या दृष्टीने काहीतरी नियोजन करायला हवं, ते व्हायला हवं, म्हणजे की ते कमी पडते असं मला वाटतं.
आता समजा इलेक्शन झाल्या तर तुला काय वाटतंय, पुण्यात काय मेन सुधारणा झाल्या पाहिजेत?
सर्वात जास्त तर मी तर प्रेफर करेल रस्ता जर झाला तर बरं होईल, कारण का आता आम्ही बिझनेस पण आहे आमचा, तर ट्रान्सपोर्ट आधीच खूप कॉस्टली आहे आणि एवढं जर कॉस्ट आम्ही पे करतोय तर ॲटलिस्ट रोड तर चांगले हवे. आणि टॅक्स कन्सेशन आलं आहे पण ते ॲप्लिकेबल किती होतं आहे ते बघायचं, कारण का अजून पण ज्या रेटने आम्ही एक बिस्किट पुडा घेतो किंवा कुठलाही प्रोडक्ट घेतोय, जे आधी टॅक्स रिसेशन जेवढं पण होतं म्हणजे त्याच्या आधी जेवढ्याला भेटत होतं तेवढ्यालाच भेटतं, तर ते कधीपर्यंत अप्लाय होतं ते बघण्याची गोष्ट आहे.
सुधारणा वाहतूक आहे आणि बांधकाम भरपूर झालं आहे.
व्हाव्यात असं तुम्हाला
पहिले ट्रॅफिकचे प्रॉब्लेम सोडवायला हवेत, रस्ते चांगले व्हायला हवेत, ह्या गोष्टी पहिले व्हायला हव्यात. सामान्य नागरिकाला रस्ता क्रॉस करता येत नाही, हे अतिशय वाईट झालेलं आहे. म्हणजे फर्ग्युसन रस्ता घ्या, कुठलाही रस्ता घ्या की जिथं तुम्हाला क्रॉस करता येत नाही, हे अतिशय वाईट आहे. त्यामुळे आधी ट्रॅफिकच्या समस्या सोडवायला हव्यात. जो कोणी येईल त्यांनी त्याच्यावरतीच भर द्यायला हवा मी म्हणेन.
ओके, काय वाटतंय, होतील का लवकरात लवकर इलेक्शन्स? कारण दरवेळेस
इलेक्शन होतील असं वाटतंय. आता तरी असं वाटतंय की जानेवारीपर्यंत व्हायला हव्यात इलेक्शन. असं पॉझिटिव्हली मी विचार करतो की होतील लवकरच.
काका, तुम्हाला काय वाटतंय, पुण्यात काय सुधारणा झाल्या पाहिजेत, सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
यांनी जसं सांगितलं, traffic is the point number one. Traffic awareness, ट्रॅफिकमधला सुधार. मला रस्त्यावर, कुठल्याच रस्त्यावर स्वतंत्र फिरताच येत नाही. ट्रॅफिकला घाबरतो. दोनदा मला धक्का देऊन पाडलं वाहनांनी. दोनदा मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो. काहीच माझा दोष नव्हता.
पुण्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि फेरीवाल्यांचा प्रश्न जो सगळ्यामध्ये बिकट आहे, तो रस्त्यावरती जे फेरीवाले आहेत त्याच्यावरती कुठेतरी कंट्रोल ठेवला पाहिजे, हे माझं प्रामाणिकपणे मत आहे. त्याशिवाय ही वाहतूक व्यवस्था सुधारणार नाही.
वाहतूक समस्या, कोथरूडला राहतो, जाताना ते म्हणजे आता ऑफिस टायमिंग संपलं, सगळं ट्रॅफिक जाम होतं.
सामान्य नागरिकाला रस्ता क्रॉस करता येत नाही, हे अतिशय वाईट झालेलं आहे. म्हणजे फर्ग्युसन रस्ता घ्या, कुठलाही रस्ता घ्या की जिथं तुम्हाला क्रॉस करता येत नाही, हे अतिशय वाईट आहे. त्यामुळे आधी ट्रॅफिकच्या समस्या सोडवायला हव्यात. जो कोणी येईल त्यांनी त्याच्यावरतीच भर द्यायला हवा मी म्हणेन.
आपण वेगवेगळ्या पुण्यातील नागरिकांशी संवाद साधला, तर या संदर्भात नागरिकांनी व्यक्त केलेली मतं पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.